श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जय श्री स्वामी समर्थ. माझं नाव प्रकाश शिंदे. मी शिवतेज नगर स्वामी समर्थच्या मठामधून अ, त्या- सा- सर तळवरे सरांनी जी मला पूजा दिली ती मी केली आणि त्याचं मला एक फळ, चांगलं फळ मिळालेलं आहे. मी त्यांच्याकडं बावीस जानेवारीपासून मी त्यांची प- मला त्यांनी पूजा दिली आणि ती मी सुरू केली आणि मला विदिन पंधरा दिवसामध्येच मला एका जॉ चांगला जॉब मिळाला. आणि त्यांचं, तळवरे सरांचं आणि किशोर सर आणि आपले जे अ, दि- थोरात साहेब हे आहेत, त्यांचं मी आभार मानतो. आणि जय श्री स्वामी समर्थ. अजून कोणाचे काय असेल, असे माझ्या माझ्यासारखेच जर न अडलेले प्रश्न असतील तर तुम्ही सरांना विचारू शकता. त्यांना त्या- ते तुम्हाला चांगली सेवा दे- देतील, ती तुम्ही करा. हा माझा चांगला अनुभव आहे, मला चांगला अनुभव मिळालेला आहे. आणि मी त्याच्या प्रित्यर्थ उद्या मी अक्कलकोटला स्वामी दर्शनाला सुद्धा जाणार आहोत आहे. आणि जय श्री स्वामी समर्थ.
समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय.